नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायचे आहे मोदक. नारळ घेतलेला आहे किसून, त्याचा एक बाऊलभर असा किस झालेला आहे आणि त्याचप्रमाणे गावठी गूळ म्हणजे ऑर्गनाईज म्हणतात तसा घेतलेला आहे, त्याच्यापेक्षा थोडासा कमी घेतलेला आहे. हे अगदी मेजरमेंट परफेक्ट आहे. 21 मोदक म्हणा आणि तुम्ही छोटे करा मोठे करा, पण 21 मोदकांसाठी अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. आता एक पॅन ठेवून घेतलेला आहे, त्याच्यात आपल्याला तूप घालायचे आहे 2 चमचेभर. तूप याच्यासाठी घालायचं आहे, आपल्या किसाला छान चकाकी येते आणि खायला खमंग रुचकर असा लागतो आणि पदार्थ टिकायला सुद्धा मदत होते. आता आपल्या नारळाचा किस घालून घ्यायचा आहे. तूप गरम झालेलं आहे छान आणि परतून घ्यायचा आहे. नारळाचा किस परतल्यानंतर त्याचा ओलावा थोडा कमी होतो आणि लगेच गूळही घालून घ्यायचा आहे आपल्याला. काळा गूळ आहे ऑर्गनाईज, त्याच्यामुळे थोडा वितळल्यावरती काळा दिसतो. त्याच्यानंतर असं छान सुकल्यानंतर सगळं व्यवस्थित आपला गूळ तो केशरी कलर म्हणा किंवा लाल कलरचा दिसतो. आता खसखस घालून घेतलेली आहे 1 चमचा मोठ्यावर. बेदाणे घातलेले आहेत, मनुके, तेवढंच काजूही बारीक करून कापलेले आहेत. असं सगळं घालून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. आपल्याला आधी परतायची काही गरज नाही. काजू वगैरे किसामध्ये घातलं तरी छान परतून होतात. सगळा गूळ वितळला आहे आणि आता आपल्याला कोरडं झाल्यानंतर काढून घ्यायचं आहे. पटकनी होतो, काही वेळ नाही लागत. आपल्या गुळाचा भुगा होता छान असा, कापूनही घेतलेला नाही, असाच भेटतो, तो घातलेला आहे. आता झालेला आहे पहा, आपलं हे करून छान कोरडं झालेलं आहे. आता आपण काढून घेऊ भांड्यामध्ये. पहा कलरही सुंदर आलेला आहे, वेगळा झालेला आहे कलर कोरडं झाल्यामुळे. व्यवस्थित आपलं भगरती झालेली आहे किसाची, नारळाची. आता एका ताटात काढून घेऊ आपण आणि थंड करून घेऊ. थंड झाल्यानंतर आपल्याला त्याच्यात 1-1.5 चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि सुंठ पावडरसुद्धा. छान खमंग स्वाद येतो त्याचा मोदकाचा. मैत्रिणी, सर्दी झाली मला म्हणून थोडा आवाज बदलला आहे.
आता पहा, छान मोकळं सटसटीत झालेलं आहे, अजिबात आपल्या हाताला सुद्धा चिटकत नाही. आता परत तोच बाऊल मी धुवून ठेवला आहे. आता उकड काढून घ्यायची आहे. परफेक्ट उकड कशी काढायची, आपण काचेचा एक बाऊल घेतलेला आहे, तेच 2 बाऊलभर आपल्याला पाणी घालायचं आहे आणि एक बाऊल आपलं तांदळाचं पीठ आहे. त्यापूर्वी घातलेलं आहे 1 चमचा तूप आणि चवीनुसार मीठ. ज्या बाऊलनी पाणी घेतलंय त्याच बाऊलनी एक बाऊल आपल्याला पीठ घालायचं आहे तांदळाचं. आपल्याला तांदळाचं पीठ 1 वाटी असलं किंवा एक बाऊल असलं तर 2 बाऊल पाणी घालायचं आहे. अगदी परफेक्ट माप आहे. डोळे झाकूनसुद्धा मोदक तुम्ही करू शकता आणि उकडही घेऊ शकता. आता आपण पीठ घातल्यानंतर आपला गॅस बंद करायचा आहे आणि पीठ छान एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅस चालू ठेवायचा नाही आणि पीठ एकत्र झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे 5 मिनटं. आता झाकण ठेवल्यानंतर काढून घ्यायचं आहे ताटामध्ये, थंड करून घ्यायचं आहे थोडंसं, पण गरम गरमच आहे, आपल्याला मळायला थोडं गरमच पाहिजे, जास्त असं थंड करायचं नाही, नाहीतर आपल्या गुठल्या वगैरे होतात. पण आपल्याला एक ट्रिक सांगणार आहे मी, पटकन कसं मळून होणार ते आता पहा. आपल्याला घ्यायचं आहे मॅशर पावभाजीचं, त्याने छान घुसळून घुसळून घ्यायचं आहे. पीठ आपलं गुठळ्या मोडल्या जातात आणि थंडही होत नाही, पटकन आपलं पीठ मळून होतं. असं मॅशरनी घुसळून घ्यायचं आहे आणि झाल्यानंतर हाताने आपण गोळा करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, उकडीचे मोदक करतो आपण, तळणीचे करतो, गव्हाचे करतो, गव्हाच्या पिठाचे करतो, मैद्याचे करतो, पण हे तांदळाचे मोदक छान लागतात खायला, तोंडात टाकताच विरघळतात आणि चवीलाही अप्रतिम लागतात. पहा मैत्रीण, तुम्हाला असं आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. आपलं पीठ पहा छान झालेलं आहे. मॅशरनी अजिबात हातसुद्धा भाजला नाही आणि पीठ मळून झालेलं आहे. आता फक्त मॅशरचं काढून घ्यायचं आहे आणि गोळा तयार करायचा आहे. अजिबात गुठळ्या राहत नाही, मऊ लुसलुशीत पीठ तयार होतं आणि मोदक अगदी भारी तोंडात टाकताच विरघळतात आणि खुशखुशीत लागतात.
उकड तुमची चांगली झाली का मोदक छानच होतात, फाटत नाही किंवा कळाई छान पडतात. आता गोळा पहा छान झालेला आहे. त्याच्यावरती आपण थोडंसं आता तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर पीठ आपलं सुकत नाही आणि व्यवस्थित मुरलं जातं, हातालाही चिटकत नाही. म्हणून 2 चमच्याभर आपल्याला तेल लावून ठेवायचं आहे. ते सुद्धा गोळा झाल्यानंतर तेल लावायचं आहे. पहा आता आपला गोळा झालेला आहे. आता तेल लावून ठेवून देऊ बाजूला. मैत्रिणींनो, तुम्ही कधी पाहिलेत का असे उकड केलेली आणि मॅशरनी पीठ मळलेलं? नक्कीच पाहिलं नसेल तर करून पहा. तुमचा हातही भाजणार नाही आणि आपलं पीठही छान तयार होणार, मऊ लुसलुशीत. आता झालेलं आहे. आता त्यापूर्वी काय करायचं आहे पहा. एक वाटीत आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यात थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. हे कशासाठी करायचं आहे, ही एक ट्रिक आहे मैत्रिणींनो. आपल्या हाताला पीठ चिटकणार नाही आणि तेलही जास्त लागणार नाही मोदकाला. असं थोडं थोडं घेतल्यानंतर छान मऊ लुसलुशीत आपला पेढा तयार करून घ्यायचा आहे आणि पारी तयार करायची आहे. अजिबात वेळ लागत नाही असं पाणी आणि तेल लावल्यानंतर आणि हातालाही चिटकत नाही. हाय का नाही भन्नाट ट्रिक? तुम्ही कधी करून पाहिलेत का? नसली केली तर नक्की करून पहा. आता झालेली आहे पारी आपली आणि झटपट आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहे. तुम्हाला कळ्या कशा पाडता येतात ते पहा. मी अशी चिमटी धरते आणि पाडते. तुम्हाला 2 बोटांमध्ये येतं का? तशा पण तुम्हाला दाखवणार आहे आणि ही ट्रिकसुद्धा दाखवणार आहे. झटपट तुम्हाला कशा वाटतात त्या पहा. वेगवेगळी 2 ट्रिक दाखवले आहेत. तुम्हाला जशा जमतील तसे मोदक करून घ्या. अगदी पटकन होतात मोदक आणि कितीही तुम्ही करा मोदक, 21 करा किंवा जास्त करा. नैवेद्यासाठी 21 करतो, 7 करतो, 9 करतो, 5 करतो. मैत्रिणींनो, असेच आपल्याला झटपट मोदक कळ्याचे करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला उकडायला ठेवायचे आहेत. तुमच्या मैत्रिणी सोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. छान मोदक होतात कळीचे आणि तांदळाची उकड काढलेली. आता पहा, मी छान एक बोटमध्ये ठेवते आणि प्लेट करून घेते. अशी सुद्धा करू शकता आणि 2 चिमटीत सुद्धा कळी पाडू शकता. 2 पद्धतीचे दाखवलेले आहे. तुम्हाला कोणतीही पद्धत आवडली तर नक्की करा. झटपट होतात, काही वेळ लागत नाही आणि खायलाही तेवढेच भारी लागतात. आता आपले झालेले आहेत थोडेफार करून, ते वाफवायला ठेवायचे आहेत. जास्त सुकून द्यायचे नाही, थोडे थोडे आपण उकड काढून घ्यायची आहे.
आता पाणी ठेवलेलं आहे गॅसवर गरम करायला आणि त्याच्यात उलटी चाळण ठेवलेली आहे. मैत्रिणी, उलटी चाळण ठेवा म्हणजे आपल्या मोदकाला पाणी धरत नाही आणि त्याच्यावरती थोडंसं रुमालाही ठेवा म्हणजे आपल्या मोदकात पाणी धरत नाही आणि पचपचीत लागत नाही. ही सुद्धा एक ट्रिक आहे. अशा सगळ्या ट्रिक फॉलो करा, तुमचे मोदक अगदी मस्त लोण्यासारखेच होतील. आता अजून एक ट्रिक आहे. एक बाउलमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मोदक बुडवायचा आहे आणि उकडायला ठेवायचं आहे. हे कशासाठी ठेवायचं आहे तुम्हाला सांगते. आपले मोदक सुकले असतील तर आपण उकडायला ठेवले तर ते फाटू शकतात, म्हणून आपल्याला छान असे पाण्यामध्ये घालून ठेवले तर मोदक फाटतही नाही आणि उकळही छान बसते. असे आपल्याला ट्रिक करून घ्यायची आहे. पहा मैत्रिणी, तुम्हाला हे सगळ्या ट्रिक फॉलो करा, तुमचे मोदक एकदम लोण्यासारखे मऊ लुसलुशीत होतीलच आणि आपला नैवेद्यासाठीही ठेवायला छान पांढरे शुभ्र कळीचे मोदक तयार होतील. आता मी ठेवून घेतलेले आहे, सेट झालेले आहेत. त्यापूर्वी आपल्याला त्याच्यावरती आता ठेवायचं आहे एक झाकण आणि 15 मिनटं म्हणा 10 मिनटं म्हणा असं आपल्याला वाफ देऊन घ्यायची आहे. झटपट होतात, काही वेळ लागत नाही आणि पटकनी निघतात, सुरीलाही चिटकत नाही. याचा अर्थ आपले मोदक झालेले आहे. पहा, गरम गरम मी काढते आहे तरीसुद्धा अजिबात खाली चिटकलेले नाही. याचा अर्थ मोदक आपले छान झालेले आहेत. आता दुसरेसुद्धा ठेवून घेते. तीच ट्रिक करायची आहे आणि झाकण लावून ठेवायचं आहे. पहा, आपले मोदक पांढरे शुभ्र कळीदार झालेत का नाही? नक्कीच करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. अगदी पांढरे शुभ्र लोण्यासारखे मोदक झालेले आहे. वरून तूप घालून खा, असेच खा तरीसुद्धा भारी लागतील. 21 मोदक केलेले आहेत आणि ताटसुद्धा भरून ठेवलेलं आहे देवाला. तुम्हीसुद्धा करून पहा. पांढरे शुभ्र असे आतमधून दिसतायत ट्रान्सपरंट मोदक. Bye bye. देवाला नैवेद्य.